आई वडिलांच्या शिकवणीत दत्तगुरूंची भक्ती वर्षानुवर्षे अंगीकारत खिडुकपाडा पनवेल पंचक्रोशी धार्मिक सामाजिक भव्य उपक्रमात भव्य दिव्य दत्त जयंती संपन्न होताना सर्व दत्त भाविक दरवर्षी पाहत आलेले आहेत याही वर्षी कीर्तन आरोग्य शिबिर नाटक कला विविध क्षेत्रातील आलेल्या दत्तभक्तांना सन्मान करत प्रसादाचे आयोजन प्रभुदासांना भोर यांच्याकडून करण्यात आले प्रभुधासन्नांच्या जलसंपर्कामुळे दत्तभक्तांनी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दर्शवत श्री दत्तांचे दर्शन घेत महाप्रसादाचा लाभ घेतला आहे आदर्श भारत माझा खिडूक पडा पणवेश आई वडिलांनी <laughs> जे दटलं भक्तीभाव तोच प्रभूंना पुढे चालू आहे एकूणच दत्त जयंतीच्या उत्साह निमित्त आपण काय पाहतो बावीस वर्ष झाले भाऊंकडे दत्त जयंती होतोय आणि एवढे सगळे भाविक एकत्र येतात दर्शनासाठी खूप आनंदाचा क्षण आहे हेच सगळ्यांची मनोकामना पूर्ण व्हा प्रभूंना जे कार्य करत आहेत त्यांच्यात असंच गुरूंचे हात त्यांच्या शरीर असू दे असंच त्यांच्या हातून कार्य होऊ दे गुरु बोलल्या भले कमी त्यांचा जो प्रेम माझ्या मुलीवर माझ्या परिवार माझ्या पोरांवर माझ्या बायकोवर आणि जगभर त्यांचे जेवढे शिष्य आहेत त्यांच्यावर एवढा प्रेम आहे तो विषय लाभाला मोठा आहे पण ते चांगलं गेल्यावर कमी कारण की काही जे शिष्य असतात किंवा काही गुरु असतात ते शिष्याही पण एवढं करायला पाहिजे गुरु पण अपेक्षा न करता त्यांची प्रेरणा त्यांची भक्ती मनाने करा आणि भक्तानी तुम्ही जर भक्ती मनाने केली तर तुम्हाला ईश्वर भेटेल तर तुम्ही भक्ती करत नाही मनाने त्याच्यामध्ये तुम्ही शोधता ईश्वर तर तुम्हाला ईश्वर भेटत नाही पण मना यांच्यामध्ये माझ्या बायको गुरु मानले बसून मना यांच्यामध्ये ईश्वर भेटला तर मी मी या संपूर्ण पनवेल तालुक्यामध्ये आज दत्त जयंतीच्या खूप आणि उत्सवाचं वातावरण आहे संपूर्ण रायगड जिल्ह्यात किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आम्हाला ती अनुभूती येते पण गेले बावीस वर्ष ज्या दत्त जयंतीचं एक वेगळं महत्व आम्ही सगळे अनुभवतोय ती दत्त जयंती म्हणजे आमचे सहकारी युवा नेते प्रभुदास अण्णा भोईर यांनी साकारलेली सातत्य टिकवलेली दत्तजयंती आणि त्यामुळे खिडुकपाडा येथे प्रत्येक वर्षी आम्ही येत असतो राजकीय पक्ष वेगवेगळे असताना राजकीय विचारधारा वेगवेगळ्या असताना सुद्धा फार पूर्वीपासून प्रभू अण्णांच्या दत्तजयंतीला किंवा सगळ्याच कार्यक्रमांना मैत्री खातर एक सहकारी म्हणून कायम आम्ही येत राहिलो आज तर प्रभूंना आमच्या या भारतीय जनता पार्टीच्या प्रवासाचे प्रवाहाचे भाग झाले त्यामुळे आता तर अजून हक्काने आलो पण या पूर्वीपासून त्यांच्याशी असलेले जिवाळ्याचे मैत्रीय संबंध त्यांची संपूर्ण टीम यांच्या बरोबर असलेले मैत्रीय संबंध हे कायम आमचे ऋणानुबंध राहिलेले आहेत आणि त्यामुळे समाजसेवेचा वसा घेऊन मला या विभागाच्या विकासासाठी काहीतरी करायचंय मला वाहतूक विषयासाठी काहीतरी करायचं आहे या पवित्र भावनेतून काम करणारं युवा नेतृत्व म्हणजे अण्णा भोईर आहे आणि त्यामुळे सातत्याने अनेक उपक्रम आज सुद्धा दत्त जयंतीच्या निमित्ताने अनेक सामाजिक उपक्रम हे साकारण्यात आलेले आहेत आरोग्य शिबिर असेल किंवा सांस्कृतिक वारसा जपणार नाट्य नाटक आज ते या ठिकाणी साकारतायत आणि सातत्याने असे अनेक उपक्रम गरीब जनतेसाठी साकारण्याचं काम प्रभुदास अण्णाभोईर एक करत असतात आणि त्यामुळे मला खर तर त्यांचा हेवा वाटतो की सातत्यानी मला माय माऊलींसाठी काहीतरी करायचंय युवा शक्तीसाठी काहीतरी करायचंय कर्मचाऱ्यांसाठी काहीतरी करायचंय ही भावना मी कायम त्यांच्या हृदयात बघितलेली आहे आजच्या या मंगल दिनाच्या मी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि प्रभुदास भोईर आपण जे काम उत्तम पद्धतीनं करताय गोर गरीब जनतेची सेवा करताय हे समाजसेवेचं घेतलेलं व्रत हा वसा असाच अविरतपणे पुढे सुरू ठेवण्यासाठी प्रभू दत्त भगवान आपल्याला ताकद देव आई जगदंबा आई एकवीर आपल्याला ताकद देव एवढ्याच कामना धन्यवाद